भंडारा गोंदिया Loksabha क्षेत्राअंतर्गत तुमसर तालुक्यातील हसारा गावात मिथुन मते नावाच्या तरुणाने नवरदेव बनून मतदान केंद्रावर प्रवेश केला व आपला मतदानाचा हक्क गाजविला. तुमसर तालुक्यातील हसारा या गावात निवडणुकीच्या दिवशी मिथुन मते या नावाच्या तरुणाचा लग्न सोहळा होता. हिंदू संस्कृतीनुसार हळद लागल्यानंतर नवरदेवाला घराबाहेर पडता येत नाही, म्हणून चक्क नवरदेव बनून या तरुणाने मतदान केंद्रावर प्रवेश घेतला आणि आपल्या मतदानाचा हक्क गाजविला व तिथून तो सरळ लग्न मंडपात गेला.
धन्नभाऊ, धन्नभाऊ, धन.
फोटो घेतो फक्त येते.
का म्हणता तेव्हा?
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.